दहाच्या दहा गाड्या पळतायत. करा सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. अय वळवळ करणारे, करा गाड्या उभ्या करा. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक बहात्तर सुटला. बहात्तर मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये लढत चालू झाली. नाही गाडी नाही. सुंदर अशा गाड्या पळतायत. खेळ आदतचा आहे.
लढा चालू आहे. पड्याल रायफल आहे, आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर काटाकीर अशी लढत झाली. पहिलाच गट असा आहे एवढ्या स्पीडनं पळाला. घ्या त्या त्र्याहत्तर लावून घ्या. अय गाड्या सोडून येणारे चला मैदान मोकळे करा. घ्या त्या त्र्याहत्तर लावून घ्या. एक ला माळशिरसकर, दोन ला अमरापूर, तीन ला कुकुडवाड, चार ला कर्जत, पाच ला हिंगणीकर, सहा ला दगडवाडी.